श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी बँकिंग कायदे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेत नुकतंच मांडलं. या विधेयकाच्या माध्यमातून बँकिंग ठेवीदारांचं संरक्षण आणि ग्राहकांना मिळणाऱ्या सेवा आणखी सुलभ होण्यावर भर देण्यात आला आहे. या बँकिंग कायदे सुधारणा विधेयकातल्या विविध तरतुदी आणि त्यांचं महत्त्व याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, भारतीय बँकिंग क्षेत्राशी संबंधित कायद्यांमध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशानं बँकिंग कायदे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस नुकतंच लोकसभेत मांडण्यात आलं. या विधेयकातल्या विविध तरतुदींविषयी बँकिंग क्षेत्रातल्या अभ्यासक आणि अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनीषा सबनीस यांनी आकाशवाणीला अधिक माहिती दिली.
शुक्रवार नऊ ऑगस्टला आपले केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी बँकिंग कायदे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस हे मांडलं. म्हणजे बँकिंगमधल्या काही कायद्यांमध्ये बदल सुचवले आहेत. ज्या बदलांवर चर्चा होईल त्या बदलांचं रूपांतर कायद्यामध्ये होईल आणि ते कायदे अंमलबजावणीसाठी आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध असतील. तर हे सुचवलेले प्रस्तावित बदल कोणकोणते आहेत आणि कोणकोणत्या कायद्यांमध्ये ते होणार आहेत ते आपण बघूया. कायदे असे आहेत. पहिला आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, एकोणीसशे चौतीस सालचा कायदा आहे तो. दुसरा आहे बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट म्हणजे बँकिंग नियमनाचा कायदा, तो आहे एकोणीसशे एकोणपन्नास सालचा. पुढचा आहे स्टेट बँक ऑफ इंडियाचा म्हणजे एकोणीसशे पंचावन्न सालचा कायदा. नंतरचे जे दोन कायदे आहेत ते एकोणीसशे सत्तर साली तेरा नॅशनलाइज झाल्या बँका त्याबद्दलचा कायदा आणि एकोणीसशे ऐंशी साली सात प्रायव्हेट बँका पब्लिक झाल्या. म्हणजे ह्या तेरा आणि सात अशा वीस ज्या बँका होत्या त्या आधी व्यक्ती किंवा काही समूहाच्या मालकीच्या होत्या, त्या या कायद्यान्वये सगळ्या आम दुनियेच्या म्हणजे आम सर्वसामान्य जनतेच्या झाल्या. हे सगळे जे कायदे आहेत, रिझर्व्ह बँकेचा कायदा, बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट, स्टेट बँकेचा कायदा, नंतर सत्तर आणि ऐंशी सालचा मर्जरचा कायदा, या कायद्यांमध्ये काही काही बदल सुचवलेत. ह्याच्यापैकी काही बदल आहेत ते बँकिंगमध्ये काम करणाऱ्या म्हणजे बँकेत नोकरी करणाऱ्या, बँक चालवणाऱ्या अशा लोकांसाठी जास्त उपयोगाचे आहेत. आणि काही जे बदल आहेत ते बदल बँकेमध्ये खातं असणाऱ्या, बँकेमध्ये ठेवी असणाऱ्या, लॉकर असणाऱ्या अशांसाठी म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी उपयोगाचे आहेत. तर आपण आधी त्याच्याबद्दलची माहिती घेऊया. त्याच्यापैकी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे नॉमिनेशन, नामनिर्देशन. आत्ताच्या नियमानुसार आपल्या बँकेत ज्या ठेवी असतात किंवा लॉकर असतो किंवा फिक्स डिपॉझिट असतं, बचत खातं असतं, या सगळ्यामध्ये असलेली आपली इस्टेट, आपले पैसे किंवा ऐवज आपण मेल्यानंतर कोणाला मिळावा याच्याबद्दलची सोय करणं म्हणजे नामनिर्देशन करणं. आत्ताच्या नियमानुसार नामनिर्देशन हे एका व्यक्तीला करता येतं. आता त्याच्यात त्यांनी बदल करून चांगला बदल आहे हा, असं केलं आहे की नामनिर्देशन चार व्यक्तींच्या नावाने आपल्याला करता येणार आहे. आता ह्याच्यामध्ये ही एक गोष्टही लक्षात घ्यायला पाहिजे की नामनिर्देशन म्हणजे कायदेशीर वारस नव्हे. नामनिर्देशित आपण ज्या व्यक्तीला केलं आहे ती व्यक्ती आपला कायदेशीर वारस असणं आवश्यक नाही, पण नामनिर्देशित केलेली व्यक्ती कायदेशीर वारस असेल तर चालेल किंवा ते अधिक उत्तम. म्हणजे पूर्वी काय व्हायचं की माझी बाबा एक दहा लाखाची इस्टेट आहे आणि मी ती सेव्हिंग खात्यामध्ये माझे दहा लाख रुपये ठेवलेत, पण आत्ता माझ्याजवळ कोणीच राहत नाही. माझा मुलगा आहे तो राहतो अमेरिकेमध्ये आणि मुलगी राहते ऑस्ट्रेलियामध्ये, त्यामुळे मी मेल्याबरोबर ते येऊन ते सगळं होईपर्यंत वेळ जाईल, त्यासाठी मी नामनिर्देशन म्हणून माझ्या शेजारी राहणाऱ्या माझ्या मैत्रिणीच्या नावाने नामनिर्देशन केलंय. म्हणजे ते पैसे तिला मिळावेत आणि तिने ते माझ्या मुलगा आणि मुलीला नीट व्यवस्थित वाटून द्यावेत, जसं मी कुठेतरी दुसरीकडे म्हणजे विलमध्ये, इच्छापत्रात, मृत्यूपत्रात लिहून ठेवलंय. अशी आत्ताची तजवीज आहे. हा सगळा जो द्राविडी प्राणायाम करायला लागतो की माझ्यानंतर माझी मैत्रीण आणि मग माझी मुलं, त्याच्याऐवजी आत्ताच मी दोघांच्या नावाने नामनिर्देशन करू शकते. म्हणजे मी मेल्यानंतर माझे दहा लाख पाच पाच लाख किंवा मी म्हणेन तशा पद्धतीने माझ्या दोन मुलांना देता येतं. ही एका नॉमिनेशन ऐवजी चार नॉमिनेशनची सोय केल्यामुळे हे होऊ शकणार आहे. तर ती एक चांगली सोय आहे. अजून दोन चार इतर ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे बँकेकडे काही ठेवी पडून असतात की जे ठेवीदार मागायला येतच नाहीत, म्हणजे सेव्हिंग अकाउंटला पैसे पडून येत, आठ वर्ष झाली, दहा वर्ष झाली, कोणीच आलं नाही ते मागायला. असं आणखी काही एफ डी असतात, नंतर समभाग असतात, व्याज असतं, रोखे असतात. ही जी सगळी रक्कम आहे की ज्या मालकांनी ती नेलेलीच नाहीये परत, अशी सगळी रक्कम काही विशिष्ट वर्षांनंतर ही सगळी रक्कम रिझर्व्ह बँकेने तयार केलेल्या गुंतवणूकदार शिक्षण आणि सुरक्षा निधी नावाचा एक निधी आहे त्याच्यात वर्ग केली जाते. ह्याच्यामध्ये काही बदल सुचवलेत. आणि डायरेक्टर्स होल्डिंग म्हणजे संचालकांचं जे होल्डिंग असतं त्याच्यामध्ये पाच लाखाची रक्कम दोन कोटींपर्यंत केली आहे. नंतर रिपोर्टिंग, बँकेला खूप विविध प्रकारचा डेटा, माहिती, रिपोर्ट द्यावे लागतात, तर त्याची आत्ताची तारीख आहे महिन्याची पंधरा तारीख आणि महिन्याचा शेवटचा दिवस, तर त्याच्याऐवजी दुसरा आणि चौथा शुक्रवार अशी होती, त्याच्याऐवजी पंधरा तारीख आणि महिन्याचा शेवटचा दिवस अशी करण्यात आली आहे. तर ह्या काही बदल आपल्याला त्यांनी सुचवले, त्याच्यापैकी मंजूर होतील, त्याचे रूपांतर कायद्यात होईल आणि मग ते अंमलबजावणीसाठी उपयोगी ठरतील.
तोपर्यंत हे जे महत्त्वाचे काही बदल आहेत त्याच्याबद्दल आपण माहिती घेतली. त्याचा सर्वात महत्त्वाचा बदल नॉमिनेशन हा आहे आणि त्याच्यासाठी आपण त्याचा जरूर वापर केला पाहिजे, विशेषतः लॉकरसाठी आणि आपल्या ठेवींसाठी पण. म्हणजे होतं काय की आपण खातं उघडताना काहीतरी नॉमिनी करतो, पण मध्ये परिस्थिती बदलते, वर्ष जातात तरी नॉमिनी काय आपण बदलत नाही. समजा नवरा बायको आहेत, नवऱ्याने बायकोच्या नावाने नॉमिनेशन केलंय, पण बायकोच जिवंत राहिली नाही आणि नवरा मात्र जिवंत आहे, तर अशा वेळेला ते नॉमिनेशन बदलायला हवं. नाहीतर मग आपण कष्टाने मिळवलेले पैसे, रक्कम, ऐवज ते आपल्या मे आपल्या मरणानंतर व्यवस्थित, सुव्यवस्थित, सहजपणे हस्तांतरित होऊ शकत नाहीत. त्यामुळे ह्या चार नॉमिनेशनचा फायदा जरूर घ्या, विचारपूर्वक नॉमिनेशन करा आणि ते बँकेला वेळच्या वेळी कळवा.
श्रोते हो, बँकिंग सेवांमध्ये सुलभता यावी यासाठी संसदेत सादर झालेल्या बँकिंग कायदे सुधारणा विधेयकात खातेधारकाला चार व्यक्तींपर्यंत नामनिर्देशन करण्याचीही तरतूद करण्यात आली आहे. याविषयी माहिती देताना ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ प्रभाकर कुलकर्णी यांनी सांगितलं.
सध्या सगळ्या बँक खात्यांमध्ये एकाच माणसाचं नामनिर्देशन करता येतं, म्हणजे ज्याला नॉमिनेशन म्हणतात ते नॉमिनेशन एकच करता येतं. त्याच्याबदली आता रिझर्व्ह बँकेने याच्या पुढे चार बँक खात्यांमध्ये चार लोकांचं नामनिर्देशन करण्याची बँक परवानगी दिली आहे. त्या कायद्यामध्ये त्यांनी अशी सुधारणा सुचवलेली आहे की जे तुम्ही नामनिर्देशन कराल त्यावेळेला जो नॉमिनी आहे त्याचा हिस्सा तुम्ही ठरवून दिला पाहिजे की बाबा याला पंचवीस टक्के मिळणार, याला पंचवीस टक्के, याला पंचवीस टक्के. म्हणजे खातेदाराच्या मरणोत्तर या खात्यामधील पैसे देण्यासाठी बँकांना सुलभता असावी आणि बँकांना ठरवता यावं की बाबा या खात्यामध्ये जे जमा आहे त्याचा प्रत्येकाचा हिस्सा किती आहे. त्याच्यामध्ये अशी तरतूद केलेली आहे की समजा एखादा खाते जो नामनिर्देशन ज्याचं केलेलं आहे तो जर समजा काही कारणाने तो पैसे मिळायच्या आधी जर त्याला मरण आलं तर त्याचा हिस्सा त्याच्यामध्ये असणार नाही, अशा प्रकारे समजण्यात येईल. म्हणजे एक खातेदार एक जर त्याच्या नामामध्ये नॉमिनी जर समजा काही कारणास्तव तो वारला तर बाकीच्यांमध्ये कुठले डिस्प्यूट व्हायला नको, हे त्याच्या मागचं कारण आहे. सध्याच्या परिस्थितीत बँक समजा एखादा खातेदार मृत पावला तर त्याचे पैसे कोणाला द्यावे हा फार गहन प्रश्न असतो. काही वेळेला काय करतात, दोन दोन चार चार लोक त्या खात्यामधले पैसे क्लेम करण्यासाठी येतात आणि हे सगळे तंटे सोडवण्यासाठी म्हणून रिझर्व्ह बँकेने आता एक सुटसुटीत कायदा केला आहे की खातेदारांनी अकाउंट उघडताना सांगायचं की हे चार नॉमिनी आहेत आणि त्यांना पैसे कसे कसे मिळाले. हा एक मोठा बदल त्यांनी सुचवलेला आहे.
श्रोते हो, बँकिंग नियमावली संदर्भात संसदेत सादर झालेल्या विधेयकात बहुराज्यीय पतसंस्थांशी संबंधित देखील काही नियम आणि तरतुदी करण्यात आल्या आहेत.
यावर प्रकाश टाकताना ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ प्रभाकर कुलकर्णी यांनी सांगितलं.
त्याच्यानंतर कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये पूर्वीची मुदत जी आठ वर्षाची होती ती आता दहा वर्षापर्यंत वाढवलेली आहे. आणि या बँकांमध्ये जो आता पूर्वी जे स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचा जो डायरेक्टर असेल तो दुसऱ्या बँकांमध्ये डायरेक्टर राहू शकत नव्हता. त्याच्यामध्ये पण आता त्यांनी अशी केलेली आहे की सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेचा जो डायरेक्टर असेल तो स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये पण तो डायरेक्टर म्हणून राहू शकतो. म्हणजे एकूणच काय आहे की जास्तीत जास्त जे चांगले डायरेक्टर लोक काम करतात त्या दृष्टीने बँकांमध्ये त्यांच्या अनुभवाचा फायदा होऊन बँकांचं कामकाज निश्चित चांगलं चालावं हा त्याच्यामागचा उद्देश आहे. आणि त्याच्यामध्ये एक व्यापारीकरण सुलभित व्हावं हा एक त्याचा उद्देश आहे. त्याच्यानंतर बँकांना पण त्यांनी सुटसुटीत त्यांनी केलेलं आहे. तर पूर्वी काय असायचं, प्रत्येक बँकेचं रिपोर्टिंग जे आहे, जे अनुपालकता म्हणजे जे फिगर्स कळवायचे वगैरे त्याचं जे आहे ते सगळं सेकंड फ्रायडे आणि फोर्थ फ्रायडे असं होतं, म्हणजे दुसऱ्या शुक्रवारी आणि चौथ्या शुक्रवारी. आता काय आहे, बँका शनिवारी पण सुरू असतात आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी आता रिझर्व्ह बँकेने सांगितले की तुम्ही सगळ्या बँका पंधरा तारखेला आणि महिन्याच्या शेवटच्या तारखेला त्यांचे जे काही फिगर्स आहेत ते रिपोर्ट करतील. म्हणजे एकूणच रिझर्व्ह बँकेला सगळ्या बँकांचं जो काही त्यांचे जे डिपॉझिट फिगर्स आणि बाकीचे आर्थिक जे विश्लेषण आहे सगळ्या पंधरा तारखेला आणि एकतीस तारखेला मिळेल. म्हणजे या सगळ्या आकड्यांमध्ये सुसूत्रता आणून आणि त्याच्यानंतर रिझर्व्ह बँकेला पुढची त्यांची जी पॉलिसी आहे ती त्यांना ठरवता येईल. त्याच्याशिवाय त्यांनी रिझर्व्ह बँकेने आता बँकांना सूट देण्याचं ठरवले की स्टॅच्युटरी ऑडिटर लोकांची फी पूर्वी रिझर्व्ह बँक त्यांच्या मापाप्रमाणे ठरवत असेल की एवढा बिझनेस असेल तर एवढी फी वगैरे, पण आता त्यांनी बँकांना त्यांनी सूट दिलेली आहे की आपल्या स्टॅच्युटरी ऑडिटरना किती फी द्यायची ते वर्षाची ठरवू शकतात. या सगळ्याचा एक असा एक हे झालं की हे सगळं कोऑपरेटिव्ह बँकांना पण ॲप्लिकेबल आहे. त्याच्यामुळे प्रश्न असा निर्माण झाला की हा तर कोऑपरेटिव्ह बँकांच्या कोऑपरेटिव्ह सेक्टरवर घाला आहे का? पण रिझर्व्ह बँकेच्या अर्थमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे याचा उद्देश हाच आहे की कोऑपरेटिव्ह बँका आणि रिझर्व्ह बँका एकमेकांच्या हातात हात घालून काम चालतं आणि त्यांच्या दोघांवर नियंत्रण आहे ते रिझर्व्ह बँकेकडे आहे आणि काही ठिकाणी कोऑपरेटिव्ह बँकांकडे आहे, पण ते जे नियंत्रण आहे आणि त्याच्यावर एकंदरीत जर सुटसुटीतपणे त्याच्यावर देखरेख करता यावी आणि नियंत्रण असावे, त्यामुळे कायद्यात समानता आणण्यासाठी त्यांनी आता ठरवलेलं आहे की फक्त बँकिंग कोऑपरेटिव्हमधलं बँकिंग सेक्टर सोडून बाकीच्या प्रत्येक राज्याला सुलभता दिलेली आहे, पण बँकिंगमध्ये फक्त त्यांना हे दोन्ही कायदे लागू केलेले आहेत. या सगळ्याचा फायदा असा होणार आहे, रिझर्व्ह बँक आतापर्यंत गेले जवळजवळ त्यांच्या पॉलिसीमध्ये प्रत्येक पॉलिसीमध्ये काही ना काहीतरी ग्राहकांच्या हिताचे काम करते आणि हे मोठं पाऊल आता ग्राहकांच्या हिताचं रिझर्व्ह बँकेने टाकलेलं आहे, ते निश्चितच स्वागतार्ह आहे.
पण त्याच्याकरता काही आमूलाग्र बदल बँकिंग कायद्यामध्ये करण्याची गरज आहे. त्या दृष्टीने हे रिझर्व्ह बँकेचं जे पाऊल आहे ते मला वाटतं ग्राहकांच्या हिताचं आहे आणि पण सगळ्यांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे. आणि याच्यामध्ये कोऑपरेटिव्ह बँकिंगमध्ये पण त्याला पण खूपशी चालना मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये सुलभीकरण आणि व्यापारीकरण होऊन आज त्याचा सगळ्यात प्रसार जो वाढणार आहे आणि याचा फायदा निश्चितच सर्व ग्राहकांना मिळणार.
श्रोते हो, भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासामधल्या विविध क्षेत्रांमध्ये भारतीय बँकिंग क्षेत्राचा वाटा मोठा आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये बँकिंग क्षेत्राचं स्वरूप पालटलं असून ग्राहकाभिमुख सुविधांना प्राधान्य आणि वाढतं डिजिटलायझेशन यामुळे भारतीय बँकिंग क्षेत्राला नवं स्वरूप प्राप्त झालं आहे. या क्षेत्रात अनेक वर्षांपासून बँक प्रशासन आणि गुंतवणूकदारांचं संरक्षण याबाबतच्या नियमांमध्ये सुधारणा करण्याची मागणी तज्ज्ञांकडून होत होती. त्यामुळे संसदेत मांडलेल्या या बँकिंग सुधारणा विधेयकामुळे बँक ग्राहकांना दिलासा आणि बँकिंग व्यवहार अधिक सुसह्य होण्यास मदत मिळणार आहे. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवरही आपण हा कार्यक्रम ऐकू शकाल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्ते जीवन भावसार, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य तन्मय जाधव, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन अंकिता आपटे.